तर आज आपण पाहतोय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं असं हे फेवरेट गरमागरम असं हॉट चॉकलेट. स्पेशली हे लहान मुलांचं फेवरेट असतं. आणि जर का तुमचे पिरियड्स चालू असतील तर पिरियड्सच्या वेळी जर का हे घेतलं तर तुमचा मूड जो आहे तो स्टेबल राहतो, मूड स्विंग्स होत नाहीत. आणि एखाद्या कामाचा स्ट्रेस असेल आणि जर का तुम्ही हे घेतलं एक कप तरीही तुमचा मूड अगदी व्यवस्थित असा होतो. तर चला आता अशी मस्त ही रेसिपी आपण बनवायला सुरुवात करूया. तरी मी इथे 1 कप बनवत आहे. तुम्हाला किती बनवायचं आहे त्या अंदाजाने तुम्ही दूध घेऊ शकता. 1 कप मी इथे दूध घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. मी साधारणतः 2 चमचे साखर यामध्ये मी टाकून घेतली आहे. आणि आता हे दूध आपण छान गरम करायला किंवा उकळायला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करतोय, जोपर्यंत आपलं दूध गरम होतंय. एक भांडं घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे, 1 चमचा कोको पावडर टाकायची आहे. आणि आता थोडंसं दूध किंवा पाणी घ्यायचं आहे आणि छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
तुम्हाला जर का हॉट चॉकलेट
थोडं घट्टसर हवं असेल तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण अर्ध्या चमच्याऐवजी 1 चमचासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ही पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. आता इथे डार्क चॉकलेट मी घेतलेली आहे आणि डार्क चॉकलेट आपण इथे कट करून घेतोय. जर का तुमच्याकडे डार्क चॉकलेट नसेल तर कॅडबरीचीच डेअरी मिल्क चॉकलेट येते, तीसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. आता पहा, दूध छान इथे उकळलं आहे आपलं. दूध छान उकळलं की आपण यामध्ये ही तयार पेस्ट टाकून घेणार आहोत. आणि हे टाकल्यानंतर यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला सतत हे 2 मिनिट ढवळत राहायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर खाली चिकटणार नाही. आता साधारण 2 मिनिट झालेले आहेत आणि 2 मिनिटांनंतर पहा हे मिश्रण असं घट्टसर असं दिसत आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये डार्क चॉकलेट टाकून घ्यायचे आहे. साधारणतः पाव कप इथे मी हे डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. तुम्हाला जर थोडं जास्त घ्यायचं असेल डार्क चॉकलेट तर तुम्ही घेऊ शकता. जितकंही तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ करायचं आहे त्या अंदाजाने तुम्ही डार्क चॉकलेट किंवा कॉर्नफ्लोअर या दोघांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. डार्क चॉकलेट टाकल्यानंतर साधारण 2 मिनिट पुन्हा छान उकळून घेतलं हे मिश्रण आणि आता डार्क चॉकलेट छान अशी इथे मेल्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण कपामध्ये आपण गाळून घेतोय. आणि आता त्यानंतर तुम्ही हव्या त्या पद्धतीने जसं तुम्हाला आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही याला छान गार्निश करू शकता. तर इथे मी थोडीशी कोको पावडर स्प्रिंकल करून घेत आहे. तुम्ही हवं तर थोडीशी फ्रेश क्रीम यामध्ये टाकू शकता किंवा थोडी डार्क चॉकलेट टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हे गरमागरम असं हॉट चॉकलेट आपलं इथे पिण्यासाठी तयार झालेलं आहे. हे जे आपण यामध्ये जे डार्क चॉकलेट वापरलेलं आहे त्यामध्ये असे काही घटक असतात की तो आपला मूड अगदी व्यवस्थित फ्रेश ठेवण्यासाठी मदत करतात, मूड बूस्ट करतात. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनपर्यंत जर का चॅनलवर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर जणांशी शेअर करा. परत भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओबरोबर. धन्यवाद.